वंचित भाऊ आघाडी वंचित भाऊजन सोबत आपल्या सर्वांसाठी आमच्या पत्रकार परिषद आपण आमच्या निमंत्रणाला स्वीकारून आपण आल्याबद्दल आपल्या सर्वांच्या सर्वप्रथम आभार आभार प्रकट करत असून आजच्या पत्रकार आजच्या पत्रकार संबंधी आमचं जे काय म्हणणं आहे ती कशासाठी बोलवली आहे आणि काय विषय आहे यावर मी आपलं म्हणणं मांडत आहे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की दोन हजार पंचवीसच्या परिषदेच्या निवडणुका हो होत आहे आणि त्यासाठी अनेक सगळी प्रक्रिया सम आता अंतिम टप्प्यात आपली मतदान प्रक्रिया आलेली आहे पण या अंतिम टप्प्यात येईपर्यंत किंवा दोन निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाल्यापासून निवडणुकीचं सगळं चालत झाल्यापासून वंचित बहुजन आघाडीबरोबर आघाडी झाल्याची आपल्यासमोर पत्रकार परिषद झाल्यानंतर आम्ही आमचं प्रचार सुरू करायचं ठरलं होतं आणि दुसऱ्या दिवशी तारीखही आपल्यासमोर आम्ही ठेवली आम्हाला वरिष्ठकडून आदेश आले होते की बावी ते बावीस तारखेला ते परीला येणार आहेत तेव्हा मला वाटतं आमचं वीस तारखेचा जे सुरू करायचा प्रचार नारळ फोळायचा तो आम्ही बावीस तारखेला तो नारळ फोळायचा असं ठरविला होता त्यामुळे बावीस तारखेला मग आमचे पक्षाचे प्रदेशाध्यक्ष हे येऊन पक्षाचा नारळ फोडला आणि ते त्या पक्ष त्या दिवसा त्याआधी सभा झाल्यानंतर सभेत पूर्ण वेळ गेला आमचं पण सभा झाल्यानंतर दोन एक दुपारच्या तेवीस तारखेला सकाळी आम्ही आमची एक प्रचार फेरी केली बेजार फिरी करत आपण मिली आपण विद्यानगर विद्यानगर भागात काही वरिष्ठ लोकांची भेटघाट केली आणि दुपारून माझी तब्येत खराब झाली खराब झाली तर कालच्या आमच्या प सपकाळसाहेबाच्या सभेमुळं तणाव असाल म्हणून असं वाटलं तर त्याच्यामुळे आम्ही त्याच्यामुळं आराम करणं गरजेचं वाटलं आराम कर आराम केलं आराम केल्यानंतर काही तो काही कमी झाली नाही तो काही कमी झाली नाही त्यानंतर मला एकशे तीन एकशे एकशे तीनचं टेम्परेचर वाढलं आणि मी ऑलरेडी शुगर डायबेटिक पेशंट असल्याने मी ती काळजी घ्यायला हवी होती पण माझ्या काहीतरी या लवकर चांगलं होण्याच्या दृष्टीने माझी त्याच्यात चूक झाली आणि ते खूप टेम्पचर असं टेम्परेचर असल्याने मी काहीतरी अँटीबायोटिक चुकीचे घेतले. ते अँटीबायोटिक चुकीचे घेतल्याने माझे किडनीवर त्याचा परिणाम झालेला आहे तो किडनी जे माझी दोन महिन्यापूर्वीची जर रिपोर्ट आपण बघितलं ती माझी एक पॉईंट पाच अशी आमची किड माझा त्याचा रिपोर्ट आहे आणि आता काल सत्तावीसला केलं तर त्याचा रिपोर्ट आहे दोन पॉईंट आणि अठ्ठावीसला केलं तर त्याचा पॉईंट रिपोर्ट होता तीन पॉईंट सहा आणि काल काल केलं तर तीन पॉईंट पाच चालेल रिपोर्ट आहे तिचं आपल्याला तेही देतो म म्हणायचं कारण मला हे नाही की काय म्हणजे ही देवाच्याकडून आलेलं दुःख आहे आता तुम्ही काय मी काय मी काय तुम्ही काय कोणीही काही करू शकत नाही पण अशा परिस्थितीत आम्ही आमची कोणतीही प्रचार यंत्रणा कुठेही थांबलेली नाही कुठेही कमी गेलेली नाही फक्त एकच कमी झालं आहे ते माझा प्रत्यक्ष भेटणं मी लोकांपर्यंत पत प्रत्यक्ष भेटू शकलो नाही मी मला आज उद्या चांगलं झालं तर जाऊन भेटून जाऊन भेटून, भेटून। पण माझ्या प्रत्यक्ष परीच्या मतदारांशी जे मोठे लोक आहेत जेव्हा ज्यांचे संबंध चांगले आपले माझ्याशी जुने संबंध पण आहेत मी अशाही हो लोकांना भेटू शकलो नाही आणि त्यासाठी मी मला आज नाही उद्या उद्या नाही पण तब्येत अशी झाली की आजही मी ॲडमिट पोजिशनवर आहे कारण की थ्री पॉईंट फाय हा कारण डायबेटिक डायबिटिकवालेला किती खराब असतो हा डॉक्टर सांग वगैरे सगळे समजू शकतात तर मला तरी मी डॉक्टर रिक्वेस्ट करून त्याचं त्यांना तर ॲडमिटच व्हावं लागतं मला पण तो जोना एक आमचा जुना फॅमिली डॉक्टर असल्याने एक तिथं माझ्या भाषेची किडनी ट्रान्सप्लांट केली होती त्यामुळे तो डॉक्टर साहेब जुने असल्याने त्यांनी मला फक्त बाहेर आपण बाहेर कुठं जाणार नाहीत घरात राहून तिथंच आपलं हे करणार अशा आटीवर घरी सलाईन चढवून सलाईन लिहून दिले त्या घरात स सलाईन घेऊन तीन दिवसा ती दोन तारखेला संध्याकाळपर्यंत मी पुन्हा दवाखान्यात जाऊन ॲडमिट होऊन अशी अटीवर मला देईन सोडलं मतलब त्यांनी मला हे केलं आहे पण ते मला हे पण रिस्क आहे पण तुम्ही प्रत्येक वेळेस त्याचे टेस्ट करा टेस्टिंगमध्ये जर जराही वाढ झाली की तुम्हाला तिथं परत यावं लागेल त्याप्रमाणे जर आजपर्यंत आतापर्यंत स्थिर आहे आजपर्यंत त्याच्यात काही नाही आता उद्या स्टेस्ट झाल्यावर उद्याचे दिवस दोन दिवस घ्यायचा होईल त्याप्रमाणे हा माझा आपल्याला सगळ्यांना बोलायचा हेतूच आहे की मी दोन दिवसात दिसत नसल्याने काहीतरी चुकीचे चर्चा चुकीची वार्ता कु चुकीचे म्हणणे लोक म्हणत आहेत पण आम्ही कोणत्याही प प्रकारे काँग्रेस पक्ष आणि वंचित बहुजन आघाडी आम्ही दोघांनी परळी शहराचा विकास करण्यासाठी प्रकृती माझी एवढी अशी असली तरी त्यांचा परळीकरांचा विकास करायचा आणि परळीसाठीच काम करायचं आणि परळीसाठी आज आपण पर्याय देऊ शकतात आजच्या परिस्थितीत परळीला पर्याय देण्याचा अनुकूल अनुकूल आपण आहात आणि आपल्याला लोक प प पर्याय म्हणून निवडतील या आशेवर आम्ही सर्व आपली ताकद जी काय ताकद आहे ती आम्ही आपल्या ह्याला लावून आमचा प्रचार यंत्रणा पाहिला असेल आमचं सोशल मीडिया पाहिला असेल आमचं आपण मीडियाचा सहकार्य आपण पाय केला आहे तो ते आपण सगळं पाहिलं असता आम्ही कुठेही परळी शहर काँग्रेस ले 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 मत्दार मत्दार हे की वंचित बहुजन आघाडी कुठेही कमी पडलेली आपल्याला दिसून आलेली नाही आणि यापुढेही दिसणार नाही फक्त आपल्या माध्यमातून माझं प सगळं मतदार बांधवांना मतदारपरीच्या हिंद हे सांगू इच्छितो की स पर सर्व परिगारांना आम्ही आपल्या मुला आपल्या उद्याच्या आपल्या पाल्याच्या आपल्या मुलाबाळांच्या आपल्या आपल्या येणाऱ्या मधलं आपल्या आपल्या मुलाबाळांच्या साठी हितासाठी चांगल्या परळीची निर्मितीसाठी भयभूत भयभीत न परळीच्या निर्मितीसाठी स्वाभिमानी परळीच्या निर्मितीसाठी आपल्याकडे आलेले पाहुणे त्यांना कुठंतरी आपण बाहेर घेऊन जावं त्यांना कुठंतरी फिरावं त्यांना कुठंतरी आपली चांगली पर्यायची दाखवावं त्यासाठी आपल्याला आपल्या येणाऱ्या पाहुणे किंवा पर आपल्या आपल्याकडे शि शिक्षणासाठी येण्याची व हे ही वाढवावी जर कारण की आपल्याकडे सुविधा पूर्ण घ्या व आपल्याकडे वसतिगृह बांधलेले आहेत पण तिथं शिक्षणाला कोणी मुलगा नाही किंवा नोकरीला कोणी नाही म्हणून तिथं ते वसतिगृह बंद पडलेले आहेत ते सगळे वस्तिगृह ते तिथं चालू व्हावे ते आहे गार्डन चांगलं व्हा भाजी मार्केट चांगल्या प्रकारचा वराव फ्रूट मार्केट चांगल्या प्रकारचा वराव जे आपण ट्राफिकला कंटाळू त्या ट्राफिकची च चांगल्या परिस्थिती व्यवस्था व्हावी आपली स्वच्छता जी घरोघरी ज स्वच्छता होत नाही आपण हजार पाचशे रुपये घेऊन आज स्वच्छता विचारतो विचार विसरून जातात पण त्या हजार पाचशे घेतल्यानं स्वच्छता विसरल्यानंतर काय परिणाम होतो दवाखान्यात का त्याची आम्ही क्लिप्स व्हायरल केलेली आहेत तेव्हा स्वच्छता स्वच्छता पाणी लाईट यासाठी परळीसह काँग्रेस आपल्यासाठी आपल्यासाठी आम्हा आम्हाला आमच्यासाठी नाही तरी परळीच्या नगरी परळीच्या नागरिकांसाठी परळीकरांसाठी आणि फक्त पर्रिकरांसाठीच आम्ही परळीकर म्हणूनच लढत आहोत त्यामुळे आपण भेटलं नाहीत आले नाहीत कुठं नमस्तेकडे गेलं नाही म्हणून हा थोडासा वाद आपण थोडासा ठेवून आपण आपल्या लेकरनबाळांसाठी आपल्या परीचे चांगल्या हितासाठी आपण येणाऱ्या दोन तारखेला प पंजा आणि कब्बशी या दोन चिन्हावर निवडणूक चिन्हावर आपण मोहर मारून आम्हाला सगळ्या परि काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीच्या सर्व उमेदवारांना विजय करावा तसेच नगराध्यक्ष यास आपण प्राधान्य देऊन वि करावं हो, क्योंकि आपलं ब आज आ, आज, नहीं कभी नहीं पन, आज थे थे, नाही बदलेंगे तो कमीही नाही बदलोगे हे डायरेक्टर झाले पण तुम्ही आज बदलून दाखवायची हा ताकद तुमच्यात आहे आमच्यात त्यांच्याही तेवढी ताकद जे परीची निवडणुकीच्या आदल्या दिवशी किंवा दोन दिवशी जी श शक्ती ब मैदानात येते ती शक्ती आमच्याकडे नाही त्या शक्तीप्रमाणे आम्ही मैदानात येऊ शकत नाहीत आम्ही आपल्यासाठी किती बिमार असलो किती आजारी असलो किती आ, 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 सी असलो तरी आपल्यासाठी लढू शकतो आणि त्या लढण्यासाठी आम्ही आपल्याबरोबर सक्षम आहेत तेव्हा आपण आपलं एकमत एक मत, एक मत यावेळेस काँग्रेस आणि बहुजन आघाडीला द्यावं ही आपल्या माध्यमातून आम्ही विनंती करीत आहोत काही प्रश्न असेल तर घेऊच येईल एक आणखी आणखीन एक आणखीन एक विषय होता तो थोडा मला सांगायचा होता काल तळावर काहीतरी एक खासदार साहेबाची होच झाली आहे ती, हो, ती, ती ते होणं म्हणजे बरोबर नाही ते चुकीची बाब आहे ठीक आहे समाजाचा विषय प्रत्येकाला समाज असतो आपले आपले विषय असतात ते नका कुठं राग असेल पण तो समाजाचा राग म्हणून असा तो विषय नव्हता मला असं वाटतं कुणीतरी एक वैयक्तिक आता कुणीतरी कसं बसल्या बसल्या कुणीतरी लावते जर त्याला बोल असं काहीतरी झालेला प्रकार आहे पण तो असा होऊ होऊ नये त्याची आपण निंदा करतो आम्ही की त्यांनी असं असं करायला नको हवा होतो आणि प परि पर, मराठा महासंघ मर, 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 मरा मराठा संघ मरा मरा मराठा समाजासमोर त्यांचे जितकेही मेळावे निघालेत जितकेही आंदोलन निघालेत जितकेही जे काही निघालेत त्यात मुस्लिम समाजाने त्यांच्या त्यांच्याबरोबर उभं टाकलेले आहे त्यांचंच नाही सीचेही निघाले असेल तर बरोबर मुस्लिम समाज उभं टाकला मुस्लिम समाजाला आपल्याला काय मिळतो त्याच्यामुळे मुस्लिम समाज नाराज नाही मुस्लिम समाजाला काय मिळावं हो? हा त्यांचा विषय आता मुस्लिम समाजाला नगराध्यक्ष पद मिळत असल त्यांना तो दिला नाही हा त्यांची चूक आहे मिळत होतं ना तुम्ही जर युथ त्या गाडी गेली असती तर शंभर दोन दोनशे टक्के सीट पक्की होती पण नाही देते ते त्यांचा विचार आहे पण आवा मुस्लिम समाजाला त्याबद्दल हे अनावर नाही काही नाही तेव्हा अशी काही अप आता आधी अप्रचार असा होऊ लागला की बाजूबाईला उभं गेलं तो मॅनेज करून उभं केलं आता मला आत्ताच मी घरातून निघू लागलो मला कोणी सांगितलं की भाई बहिणीने भाद्रा दवाखाने भेज दे उभं करणारी तेच पाठवेणारी तेच आता लढवेणारे तेच तेव्हा अशा अप्रचाराचा विषय आपण जनता सगळी चांग चांगली आहे त्यांना कळते सगळं काय बोलायचं कोणाचं ऐकायचं आणि कोणाचं नाही ऐकायचं मग ना तो विषय नाही पण हा विषय एवढंच म्हणायचं आहे की हा परळीशार काँग्रेसने परळीसाठी काम करायचं ठरवलेलं आहे आणि त्यासाठी जेलमध्येही गेलो त्यासाठी दवाखाना असूनसुद्ध्दा तुमच्यासाठी लढत आहोत आम्हाला आर्थिक मदत कुठूनही नाही तरीही आम्ही लढत आहोत आमची जितकी ताकद आहे आमच्या जितका खिशात ताकद आहे त्या हिशोबातून आम्ही करत आहोत तेव्हा आपण सर्वांनी परळीकरांनी आपल्यासाठी आम्ही उभं टाकलेलो आहोत म्हणून आपण याचा विचार करून आम्हाला निवडून द्यावं हेच हे आपल्या माध्यमातून विनंती करीत आहे विचार आता विचार हाय hey, नो no क्वेश्चन hmm. प्रचार आमची पूर्ण पूर्ण ज्या आहे त्या पद्धती चांगल्या राहील राहिला बिलकुल एकदम पण प्रत्यक्ष मी तयार आहे माझा प्रत्यक्ष भाग नाही राहणार मी सोशल मीडिया फोन वगैरे ह्याच्यातून मी सहकार्य राहील सभा वगैरे आमच्याकडे इम्रान प्रतापगडीची सभेचं आयोजन होतं पण मी काल दवाखान्यात असल्याने इथं कोणाशी बोलणं झालं नाही नाहीतर ते बीड अंबाजोगाई आणि परळी हे तीन ठिकाणचं आता साहेब कारण की मी आज आलो अकरा वाजता बाहेर तर आल्यापासून सगळे आपल्या भेटीघाटी लोकं येणं जाणं अप किंवा काहीतरी लोकांमध्ये गैरसमज झालं ते आपल्या कार्यकर्ता यांचा तो झालं आहे आत्ता फोन नंबर शक्यता नाही काय सभाची करूच प्रयत्न काय करायचं आमची स्वतःची सभा आहे अकरा वाजता मलिपुरा आणि इथं पेठ मॅले कार वाज वगैरे ते मुद्दाम व्यवहार कामदार आले लई ही विचारते काम कामदार आले तर काय आहे सगळं तुम्हाला असं वाटतं की त्याची काळ बसून परवा पण चर्चा आहे किंवा भैरभवान मॅनेज केलेलं आहे नाही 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 हे राजकारण आहे राजकारण आहे लोक काही विचारू शकतात काही बोलू शकतात उगं काहीतरी का म्हणून मी कागद आणले बरोबर तर मला दाखवायची गरज नाही मी आपण काय आहे ते कुणालाही दाखवायची गरज नाही बिमार मी बिमारच आहे पण इथं कसं आहे सव सवनार्गी एक लोहारगी एक चुकीची वरदा वा हा वा केली की ती होती तो त्यालाही आपण त्याला हे देऊ नये म्हणून आणले ते ह्याच्यासाठी नाही सगळ्यांना आपण सगळे परिचित येत मला सगळ्यांना माहिती फोटो बोलतात खरं बोलतात त्याच्यामध्ये मला त्याच्या पन... प्रति हे प्रमाण देण्याची गरज नाही मला पण नाही ठीक आहे पण ते प्रमाण आपल्याला देण्याची गरज नाही पण कोणीतरी असतं ना माइंड तो माइंड सेट केलेले असतात काही मग त्यांनी त्याच्यासाठी दाखवणे नेते सुजाताई पण येणार होते कालच पण ते आमच्या मिस झालं म्हणून ते राहिले झालं ते झालं परवा दिव दवाखान्यात गेला की त्यांना काय म्हणलं मी त्याला म्हणलं मला गोळ्या दे दोन तीन दिवसासाठी आणि बघू नंतर ते म्हणलं ना काहीच नाही तुम्ही मल्टी तुमचे मल्टी हे शुगर आहे बी पी आहे त्याच्यामुळे तुम्हाला मल्टी सर्विस हॉस्पिटलमध्ये आणि तात्काळ आत्ताच जावं लागतं ते जे जंप होऊ लागला क्रिटेन क्रिटॅन्या त्याच्यामुळे तुम्हाला जवळ जावं त्याच्यामुळे मग ते सभा विभा सगळी डोक्यातून काढले होते जवळ माझ्याकडे अशी माहिती मिळाली की प्रभाग क्रमांक तीनचं अ नऊचं अकराचा ब चौदा ब हे चार लो हे चार मद मधलं स्थगित आहेत मतलब ते रद्द झाल्यात ते त्याची नवीन प्रक्रिया सुरू होऊन निवडणूक होईल त्याची त्याची नवीन प्रक्रिया होऊन सुरू होईल ती चार तारखेपासून त्याचा अर्ज भरणे ते करणे वीस तारखेला त्याचा निवडणूक होणे काही त्याचं आहे आमच्या पेक्षा तुमच्याकडे ती माहिती जास्त आली असं नाना प्रचार माहित आहे का नाही माहित आहे का नाही त्यांना विचारायचं चार प्रकारचे चार प्रकारचे निवडणूक वगैरे आहेत आणि ते चार नंतर नव्याने सुरू होणार आज स्थगित म्हणून नाही ते स्थगित नाही म्हणजे नवीन उमेदवारी दाखल व्हावी नवीन प्रक्रिया होणार ती धन्यवाद चला आप रेकॉर्ड भूलगे